नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. इथं बघा अंजली आहे आणि गौरी हाय आणि इकडे आमचा दक्षू हाय आणि तिकडे लक्ष्मी हाय आणि आणि तेजू आणि झोपलंय आपला रोहित झोपलेलं आहे.
गौरी.
तर बघू शकता इकडं सूर्योदय व्हायला लागलाय आणि तिकडंच पाठीमागे तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो, झूम करून थोडंसं जवळनं दाखवतो तुम्हाला, झूम करून दाखवतो तुम्हाला. चंद्र दिसत नाही तुम्हाला, चंद्र आहे तिकडे. तर आता आम्ही आलेलो आहे गावाला, मुंबईवरनं गावाकडे आलेलो आहे. तर आमच्यासोबत एक खूप छान किस्सा घडलेला आहे, ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आम्ही काल दीपाली आणि मी, दीपू पहिल्यांदा अक्कलकोटला गेलेली आणि मी म्हणजे सारखा जाऊन येत होतो. तर दीपू गेली नाही आणि आई पण गेली नाही, दक्ष पण गेलं नाही. मी 2-4 वेळा जाऊन आलेलो, गावाकडे असताना पण गेलो आणि मुंबईवरून असताना पण 1-2 वेळा जाऊन आलेलो. तर दीपू सांगायचं अगोदर खाली जाशील घेशील तू, हां काहीतरी सांगायचं आहे ना मला. तर तसंच सांगत सांगत मधी मधी सांगतो तुम्हाला, माझा डोक्यावर नारळ आहे. काय आहे? डोक्यावर नारळाचं झाड आहे. असं रात्री आम्ही काल मुंबईवरून आलो, परवा दिवशी संध्याकाळी बसलेलो 7 वाजता वाशीवरून, आणि काल संध्याकाळी 7 वाजता आल्यानंतर झोपलो. फर्स्ट क्लास झोप झालं इथं मस्त. आणि रात्री वर आभाळातच चांदण्या होत्या, चंद्र होता, मस्तपैकी जेवलं राव आणि मस्तपैकी झोपलो. इथं पेरूचं झाड आहे, नारळाचं झाड आहेत, त्याचं पाठीमागं हे सगळं ऊस आहे. आणि वर या थोडक्यात ना खिंडीतनं दाखवलं तुम्हाला. तर एक द्राक्षीचं बाग आहे, छोटा छोटा आहे. तर किस्सा काय घडलेला दीपू सोबत मी तुमच्यासोबत शेअर करतो, एक मिनिट हा. तर आमच्यासोबत असं काय किस्सा घडलंय की आम्ही येणार होतो डायरेक्ट गावाला,
आणि गेलो अक्कलकोटला.
गेलो स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी. आपल्यासोबत ही पहिल्यांदा असं घडलेलं आहे. तर स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी जायचं आहे की किस्सा खूप ही झाला, म्हणजे आमच्यासाठी चमत्कार झाला.
हा.
तर संध्याकाळी आम्ही बसलो तिकडे 10 वाजता. तर ट्रॅव्हलिंगच्या हिशोबानं आपण सकाळी 8 वाजता पोचायला पाहिजे होता, ते सकाळी 4लाच पोचलो.
4लाच पोहोचलो आम्ही.
देवाचं दर्शन झालं आणि आम्ही इकडे गावाकडे आलो. एक दिवस पुढं म्हणजे संध्याकाळी आलो आपण. पण देवाचा महिमा असा आहे, तुम्हाला सांगतो, मनात पण नव्हतं आमच्या,
<laughs>
की ध्यानात नाही, मनात नाही, पण आम्ही अक्कलकोटला गेलो आणि दर्शन झालं. पण एक 2-3 महिन्याचं पाठीमागं आम्ही म्हटलेलं की देव स्वामी समर्थ, आम्ही तुमच्या दर्शनासाठी येतो.
हो,
पण बोलवून घेतलं, पण असा आश्चर्याचा धक्का बसत होतं.
बोलवून घेतलं त्यांनी.
काका आहेत आमचे, आश्चर्याचा धक्का बसलं मला. दर्शन होऊन घरी आलेलं आम्हाला समजलं नाहीये, एवढं स्वामी समर्थांचं दर्शन झालं.
हो, एकदम छान दर्शन झालं, गर्दी पण नव्हती.
खूप छान. आता जा तू, आवर जा पटकन, भाकरी इकरी बडीव, मी येतो फिरून. बाय.